नमस्कार, आज आपण कविता स्वयंपाकघरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. बऱ्याच वेळा अळूवड्याचा रोल करायचा म्हटलं की टेन्शन यायचं, कधी तयार होणारा रोल निसटतो किंवा फाटतो असे प्रॉब्लेम येतातच. त्यामुळे अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने शेअर करते, ती तुम्हाला नक्कीच आवडेल. भरपूर लेअर सुटलेल्या खमंग खुसखुशीत अशा अळूवडी रेसिपीला आपण सुरुवात करूया. अळूची मी पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. अळूवड्याचं पान उलटं परतून त्याच्या शिरा अशा लाटण्याने लाटून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे लाटल्यावरती अलगद अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पानांच्या शिरा लाटून घेऊन अशी काढून घेते आहे. पानं चौकोनी अशी कापून घ्यायची आहेत. अळूवड्याची पानं मी अशी चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेली आहे. वेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवायची आहे म्हणून. अर्ध वाडगं बेसन घेतलेलं आहे, गूळ आणि चिंचेचं पाणी घेतलेलं आहे करून. इकडे 1 चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती मसाला घेतला आहे. एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपण आता हे बेसन घेतलं आहे ते टाकून घेऊ. चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे बेसन भिजवून घेणार आहे. थोडं थोडं टाकून बेसन भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून व्यवस्थित. आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ मसाले आणि बेसन. हे बघा, अशा प्रकारे मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे बेसनचं. तुम्हाला जर पाण्याचा वापर लागला तर तुम्ही करू शकता. हे बघा, मी एक असं गोल ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता ही पानं ठेवायचं आणि त्याला आता लावून घेऊया आपण बेसन. कविता स्वयंपाकघरमध्ये जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, एका पानाला लावून झाल्यावरती आता दुसरं पान ठेवायचं आणि त्याला पण आपण आता बेसनचं मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया. अशाच प्रकारे एक एक पान वरती वरती ठेवून व्यवस्थित मिश्रण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही अळूवड्या नक्की बनवून बघा.
रोल वगैरे बनवता पटकन येत नसेल, होत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही अळूवडे बनवू शकता.
चालू केलंय.
मी तीळ टाकायला विसरलेली, ती आता वरून टाकून घेते किंवा मिश्रणामध्ये पण तुम्ही टाकू शकता.
वरून असे तीळ टाकायचे किंवा त्या मिश्रणामध्ये पण टाकून घेऊ शकता. मी विसरलेली म्हणून मी वरून टाकून घेतले.
अशाच प्रकारे मी सर्व अळूवड्याच्या पानांना बेसनचं मिश्रण लावून घेत आहे. अशा प्रकारे मी गोल ताटामध्ये अळूवड्याच्या पानांना बेसनचं मिश्रण गोल लावून घेतलेलं आहे. अळूवडे वाफवून घेण्यासाठी कढईमध्ये मी मीडियम फ्लेमवरती थोडंसं पाणी टाकून गरम करत ठेवलेलं. पाणी हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण अळूवडे वाफवण्यासाठी ठेवून देऊ. मी एक अशी जाळी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता हे ताट ठेवून द्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती अळूवडे वाफवून घ्यायचे आहेत. अळूवडे वाफवून ठेवल्यावरती 15 मिनटं झालेली आहेत, साधारण 20 मिनटं व्हायला आलेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि 2 ते 3 मिनटं असे ठेवून द्यायचे आहेत गॅस बंद केल्यावरती. आता झाकण काढून घेऊयात आणि हे ताट काढून थंड व्हायला द्यायचं आहे. झाकण थोडं चिपकलेलं त्याच्यामुळे ते पाणी सुटून तसं झालेलं आहे.
हे बघा साईडला काढून घेतलेले आहेत. आता ते थोडं अजून थंड व्हायला द्यायचं आहे. हे बघा अलगद असं खालून उचललं जातं. मी तेल वगैरे काही लावलं नव्हतं डिशला, तरी पण मस्त असं उचललं जातं आहे पूर्ण. घेतलेल्या अळूवड्या हे बघा आता थंड झालेल्या आहेत. आता आपण हे चौकोन आकारामध्ये व्यवस्थित अशा कापून घ्यायच्या आहेत.
हे बघा कापून घेतल्यावरती अलगद असे मस्त असे लेयर्सवाले आहेत. बघा किती मस्त पदर सुटलेले आहेत त्याला. ताटाला खालून अजिबात चिपकले नाही आहेत. हे मस्त असे फ्राय करताना तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याचे 2 पीस पण मधून असे करू शकता आणि तळू शकता. अशा प्रकारे मी चौकोनी आकारामध्ये अळूवडे थोडे कापून घेतले आहेत, जे मला तळण्यासाठी पाहिजे तेवढेच, बाकीचे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
अळूवड्या तळण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण अळूवडे तळून घेऊयात मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत. 2 ते 3 मिनिटांनी दुसऱ्या साईडने परतून घेऊ अळूवडे आणि व्यवस्थित भाजून घेऊयात. अळूवड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊ तेल व्यवस्थित गाळून. अशाच प्रकारे मी बाकीचे राहिलेल्या सर्व अळूवड्या तळून घेत आहे. मस्त असे थोड्या वेगळ्या पद्धतीने अळूवड्याचा रोल न बनवता कुरकुरीत खमंग असे अळूवड्या बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.